नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या घडामोडी आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. त्यामध्ये पहिली बातमी बघूया. अपेक्षाभंग झाल्याने उकडून टाकली कपाशी. शेतकऱ्याने स्वतःचा अपेक्षाभंग झाल्याने उभे पीक उकडून टाकत जमिनीची मशागत करून रब्बी हंगामात गहू, हरभरा पेरणीची लगबग सुरू केलेली आहे. दुसरी बातमी तापमानाविषयी. राज्यातील बहुतांश भागात तापमानात घट झालेली आहे आणि थंडी वाढण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. त्यामुळे येत्या काळात चांगलीच थंडी राज्यात येणार आहे. त्यानंतर पुढची बातमी आहे कोकणातील. कोकणातील शेतकऱ्यांची रब्बीची लगबग सुरू. भात शेतीची कामे अंतिम टप्प्यात आलेली आहेत. पुढील महत्त्वाची बातमी बघूया. गारपिटीच्या नुकसानीची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांचा सवाल. खानदेशात रब्बी हंगाम सुरू झाला, पण मागील जानेवारी ते मार्च या कालावधीत झालेल्या नुकसानबाबतची मदत किंवा मदतनिधी अद्याप मिळालेली नाही. पुढील बातमी आहे, निवडणूक काळात लालपरी प्रवाशासाठी बंद राहणार. विधानसभा निवडणुकीच्या कामांसाठी बहुतेक जिल्ह्यामध्ये लालपरीचा वापर केला जातो. त्यामुळे राज्यातून साडेपाचशे ठिकाणी बस जाणार आहेत. त्यामुळे लालपरी ही काही दिवसांसाठी बंद राहणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान.